SP News, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा.
लहान मुलांना व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. नमस्कार, SP news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोदेगावमध्ये मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष भागीनाथ रांधवणे व संदीप शिरसाट यांच्या हस्ते करण्यात आले. या बाजारामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. वेगवेगळ्या प्रकारचे भाजीपाला व खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. प्रामुख्याने यामध्ये पाणीपुरी, पावभाजी, वडापाव, सँडविच, पोहे यासारखे खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी आणले होते. या मेळाव्याचे आयोजन करण्यामागचा उद्देश मुलांना दैनंदिन व्यवहार समजावा व त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये गावातील सर्व ग्रामस्थांनी, पालकांनी व विशेषतः युवा वर्गाने सक्रिय सहभाग घेतला आहे. या मेळाव्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक सह सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले. SP news मराठीसाठी प्रतिनिधी, kopargaon.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी आपापले भाजीपाला, विविध प्रकारचे खाद्य स्टॉल लावलेले आहेत. यामागे एकच उद्देश की विद्यार्थ्यांना दैनंदिन व्यवहार कळावा, या उद्देशाने हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं व ग्रामस्थांचं शाळेच्या वतीनं मनापासून खूप खूप स्वागत.